मसाल्यांचे विविध प्रकार आहेत. पारंपरिक प्रकारामध्ये कोरडे मसाले येतात जे आपण वर्षभरासाठी साठवून ठेवतो. अगदीच यामध्ये मिरची पावडरपासून सुरुवात होते ते यामध्ये विविध प्रकारचे मसाले गावखेडे परतवे करण्याची पद्धत बदलली की त्याच्या चवीतही बदल पडतो. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण मराठवाडा पद्धतीचा गोडा मसाला आणि एसर मसाला, त्याचबरोबर चहाचा मसाला, दुधाचा मसाला, लोणच्याचा मसाला आणि रस्सम मसाला कसा तयार करायचा हे आपण पाहिलं. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ती तुम्ही नक्की चेक करा. आता हा ओला मसाला कांदा लसणीचा अगदी रोजच्या वापरातला कसा तयार करायचा ते आपण आज बघूयात. हा मसाला आजी चुलीवरती करायची, पण तोच मसाला आपण गॅसवरती तयार करून घेऊयात. गॅसवरती जाळी ठेवली, पाव किलो कांदा घेतला, वरचं देठ काढलं आणि कांद्याला 4 खाचा करून घेतल्या. कांदा लो टू मिडियम गॅस करत करत गॅसवरती छान खमंग भाजून घेतला. तसंच आपण गॅसवरती खोबरं आणि लसूण हेही भाजून घेऊया. याला सगळ्याला थंड करून घेऊया आणि वरचं काळं झालेलं खोबऱ्याचं काढून टाकूया. लसूण सोलूया आणि कांदाही सोलून घेऊयात. इथे खोबऱ्याचेही आपण बारीक तुकडे करून घेतले. हा मसाला तयार करत असताना बाकीचा मसाला किती वापरला किंवा साहित्य किती घेतलं हे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते तुम्ही नक्की चेक करा. हा सगळा मसाला आपण मिक्सरच्या जारमध्ये घालू आणि पाणी न घालता हा मसाला आपण तयार करून घेऊया. कांद्याच्या आणि कोथिंबिरीच्या ओलसरपणामुळे हा मसाला अगदी परफेक्ट तयार होतो. थोडासा दाटसर होतो. हा दाटसर झालेला मसाला चमच्याने फिरवून परत एकदा बारीक करून घ्यायचा आणि स्वच्छ काचेच्या बरणीमध्ये हा 15 दिवस फ्रीजमध्ये छान टिकतो. अगदी सकाळच्या घाईमध्ये एक चमचाभर हा मसाला भाजी घातला की भाजी चविष्ट होते. गावच्या पद्धतीने केलेला हा मसाला कसा वाटला हे कळवायला विसरू नका. चला परत भेटू.